मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये आज आपल्याला एकदम असा राडा पाहायला मिळणार आहे, कारण आज आहे कॅप्टन्सीचा टास्क आणि प्रत्येकाला कॅप्टन व्हायचं आहे. त्यामुळे प्रत्येकजण जीवतोड अशी मेहनत करणार आहे, जीवतोड म्हणजे पूर्ण आपलं जे शंभर टक्के म्हणतात ना ते देणार आहे आजच्या टास्कमध्ये. कारण कोणाला ना कोणाला एका कॅप्टन बनायचं आहे घरामध्ये आणि कॅप्टन बनल्यानंतर माहिती आहे तुम्हाला एक एका आठवड्याची इम्युनिटी आहे ती मिळते आणि त्याशिवाय घरावर राज्य करायचं जे असतं कॅप्टनचा एक रुतबा असतो तो मिळतो. त्यामुळे प्रत्येकजण आज जो आहे तो कॅप्टन्सीमध्ये आपले शंभर टक्के देताना दिसणार आहे. जो खेळत नाहीये तो देखील खेळताना दिसणार आहे. जसे की आज अभिजित सावंत जे आहे त्यांनी अरबाज सोबत एक म्हणजे टक्कर घेतलेली आहे आणि असं म्हणतो म्हणू शकतो की धष्टपुष्ट गडीचे सोबत तो देखील जाऊन नडलेला आहे अभिजित देखील. आणि त्या दोघांमध्ये भांडणं चालू आहेत, जे ट्रेनच्या आतमध्ये घुसायचे त्याच्यावरून कोण अगोदर बसलं कोण नंतर बसलं याच्यावर काहीतरी त्यांचा चालू आहे वाद. आणि तो तिथं अरबाजला अजिबात म्हणजे भाव देत नाहीये, तो नडलाय डायरेक्ट. याच्या अगोदरच्या टास्कमध्ये पाहिलं असेल तर त्या अरबाजला कोणी अडवत नव्हतं, त्याला कोणीही टक्कर देत नव्हतं, कारण त्यांना माहित होतं की अरबाज जे काय करणार ते करणार आहे. पूर्ण जो ताकद आहे ताकदीचा खेळ आहे, पण याच्यामध्ये देखील ताकदीचा खेळ आहे, तरी देखील तिथं अभिजित जो आहे तो अरबाजला नडलेला आहे. आज बघून कुठेतरी भारी वाटणार आहे आपल्याला की ही जी निक्कीची गँग आहे, जी सो कॉल्ड एकदम स्ट्रॉंग गँग आहे, त्या स्ट्रॉंग गँगला हे जे बारकीचे बाकीचे जे लोक आहेत ते नडणार आहेत. आणि त्याशिवाय दुसरीकडे जर पाहायचं पाहायला गेलो आपण तर निक्की गँगचा अजून एक पैदा आपला वैभव, वैभवला देखील तिथं सूरज आहे तो नडलेला आहे. आणि सूरजने जे काही त्याला उत प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत किंवा जो काही त्याला नडलेला आहे, जे काही त्याला उत्तर देतोय ना तो, ते बघून म्हणजे कॉन्फिडन्स जो आहे त्याचा वाढलेला आहे खरं तर. आणि तो भीत नाहीये, तुझी किती बॉडी असेल ती तुझ्या घरी, पण मला त्याला माहीत झालं आता की बिग बॉसच्या घरामध्ये मला कोणी टच करू शकत नाही. त्यामुळे सूरज देखील तिथं असा नडलाय की म्हणजे विचारायचंच काम आहे, एकदम खतरनाक असं वाटायला लागले. आणि आता खरी कुठंतरी मजा येणार आहे बिग बॉस पाहायला, कारण कुठंतरी एक जो ग्रुप आहे तो हावी होत होता दुसऱ्या ग्रुपवर, कारण दुसरा ग्रुप बनलेला नव्हता. विकेंडचा वार आल्यानंतर त्यांना देखील कळालं की दुसरा ग्रुप बनत नाही, त्याच्यामुळे आपल्यावर एवढं सगळं हे करत आहेत, दादागिरी करतायत. त्यामुळे जवळपास दुसरा ग्रुप देखील बनला आणि त्याच्यामुळे आता कुठेतरी वाटायला लागलंय एकदम काटेकी टक्कर जी आहे ती पाहायला मिळणार आहे, कारण कोणी कोणाला तिथं कमी नाहीये. प्रत्येक वेळेस तुम्हाला तुमच्या बॉडीचा किंवा तुमच्या ताकदीचा वापर करता येणार नाहीये हे कळालेलं आहे दुसऱ्या ग्रुपला. त्यामुळे प्रत्येकजण नडतोय वैभवला, त्या निक्कीला, त्या अरबाजला आणि त्या जान्हवीला. त्यामुळे आजचा एपिसोड आहे तो पाहायला मजा येणार आहे. आणि बिग बॉसच्या घरामध्ये पहिला कॅप्टन बनण्याचा मान कुणाला मिळाला आहे ते देखील मी तुम्हाला सांगतो. तर असं सोशल मीडियावर न्यूज येत आहे, आतापर्यंत ही जी न्यूज आहे ती माझ्यापर्यंत आलेली नाहीये. मी याच्या अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की बिग बॉसच्या घरातून कोण बाहेर गेलेला आहे किंवा यावेळेस इव्हिक्शन होणार आहे की नाही हे देखील मी सांगितलं होतं आणि शंभर टक्के खरं ठरलेलं. पण ही न्यूज जी आहे ती आपल्यापर्यंत आलेली नाहीये. नॉमिनेशनचं देखील मी सांगितलं होतं, पाच जी नाव आहे ती खरी ठरली होती, एक डीपी दादाचं त्याच्यानंतर नंतर ॲड झालं नाव, पण पाच कॉन्टेस्टंटची मी नावं सांगितले ती देखील आली होती. पण ही जी न्यूज आहे ती माझ्यापर्यंत आलेली नाहीये. ही जी न्यूज आहे ती सोशल मीडियावरून येते, त्यामुळे किती खरं किती खोटं ते सांगता येणार नाही आपल्याला, याच्यामध्ये काय खरं काय खोटं ते. पण सोशल मीडियाच्या हिशोबाने जर आपण गेलो तर तिथं असं म्हटलं जात आहे की अंकिता जी आहे ती बिग बॉसच्या घराची पहिली कॅप्टन झालेली आहे. आणि हो, बिग बॉसच्या घराची जर पहिली कॅप्टन ती झालेली असेल तर सगळ्यात मोठा म्हणजे असं म्हणू शकतो आपण की जो विजय आहे तो दुसऱ्या ग्रुपचा झालेला आहे, कारण आतापर्यंत त्यांच्यावर दादागिरी फक्त केली जात होती. या ग्रुपने कुठेतरी एकत्र आल्यामुळे मे बी यांची जी पॉवर आहे ती वाढलेली आहे, लोक स्ट्रॉंग झालेले आहेत आणि अंकिता जर कॅप्टन झालेली असेल तर बेस्टच आहे. पाहता येईल आपल्याला की बिग बॉसच्या घरामध्ये नंतर कॅप्टन झाल्यानंतर काय काय होतंय. त्याशिवाय तिला इम्युनिटी देखील मिळालेली आहे, कारण ती पहिल्या वीकमध्ये नॉमिनेशनमध्ये होती, ती आता सेफ होईल, ती नॉमिनेशनमध्ये येणार नाही. हे देखील या कॅप्टन्सीचा एक फायदा आहे. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा.